तर मस्तपैकी आता शिजली आहे भाजी. बऱ्याच उशीर झालं आणि किती तरी पण आली खूप छान अशी हरभऱ्याची भाजी. आणि इथलं हरभरं पण शिजले ते. नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी हरभऱ्याची रस्सा भाजी बनवते. तर त्याच्यासाठी हरभरं मी शिजवून घेतले ती 4-5 अशा शिट्ट्या दिल्या कुकरला. आणि तर इथे बघू शकता तुम्ही हरभरं खूप छान असं शिजले ते. तर त्यातलं मी आता निम्मा हरभरं आता काढून घेतले. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात आता हरभरं आणि थोडासा ओवा टाकला आहे. तर हरभरं कसं हरभऱ्याची रस्सा भाजी पचायला कठीण असते, तर त्यासाठी मी जिरं आणि ओवा थोडा टाकून घेतला आहे. तर आता ही हरभरं मी आता मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेते निम्म्या हरभऱ्याची. तर आता तेल आता ओतून घेते. आता तेल पण चांगलं तापलंय. आता जिरं टाकून घेते. जिरं आणि मोहरी थोडीशी टाकून घेते आता. तर एक बारका कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. तर इथे मी ओल्या नारळाचं काप करून घेतले ती आणि आलं आणि लसूण हाया. तर असं उबडधोबड असा चेचून घेतलेला आहे. तर हे हरभरा मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतले ते मस्तपैकी. तर कांदा पण आता चांगला आपला भाजत आलाय. तर आता हे टाकून घेते आता. मस्तपैकी झटकीपट होणारी भाजी आहे आणि खूप छान लागते. तर इथे मी चटणी, धनिया पावडर आणि चिकन मसाला पुडी थोडी घेतलेले. तर कांदा आता चांगला आता भाजत आलाय. तर ही मसाला सगळा टाकून घेते. कांदा सगळा मसाला सगळा मिक्स होईपर्यंत आता खरपूस असा भाजून घेते आता. तर मस्तपैकी आता मसाला चांगला भाजलाय बघा. आता लसूण आलं लसणाची पेस्ट आहे सगळी. तर आता हे हरभरा बारीक करून घेतलेलं ते पण टाकून घेते. सगळं आता मिक्स करून घेते आता. सगळा मसाला मिक्स झाला आहे मस्तपैकी. आता थोडंसं मी आता हरभऱ्यातलंच पाणी ओतून घेणार आहे.
कमी गॅसवर आता तेल सुटेपर्यंत चांगला आता मसाला भाजून घेते आता. तर खूप छान असं आता तेल पण आता सुटायला लागले. मस्तपैकी तेल सुटलं आहे आणि कोथिंबीर वरनं टाकून घेतली. त्याला ओल्या नारळाचं दूधसुद्धा म्हणजे करून टाकलं तरी चालतं, मिक्सरमध्ये बारीक करून सोडून असं खूप छान असं घट्ट भाजी होते. तर आता गरम पाणी पण ओतून घेते थोडं. तर आपल्याला पाहिजे तेवढी आता रस्सा भाजी करून घेतली. मस्तपैकी आता शिजते या. लय उशीर आता ह्याला शिजायला लागत नाही. कुकरच्या मी शिट्ट्या 4-5 करून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे उशीर लागत नाही. तर मस्तपैकी आता शिजली आहे भाजी. बऱ्याच उशीर झालं आणि किती तरी पण आली आहे. खूप छान अशी हरभऱ्याची भाजी. आणि ह्यातलं हरभरं पण शिजले ते.